डाळ घ्या की. मोबाईल म्हणजे व्हिडिओ काढतो ना. अर्धा किलो आणि घे. चला, आता प्रगती बाजारात आलोय आम्ही. बघा काय काय आता आहे, तुम्हाला दाखवतो सगळं. ए, यातलं घ्या की. हा मोती आहे, मोती गुलाब, गुलाब मोती आहे. भरपूर काय काय आहे घ्यायचं. आज खरेदीला आलोय. ए दरी. आणि काय घ्यायचं आहे काय? त्यातलं काय नाही. आता बघा, हे लोणचं खरेदी करा. लोणचं आहे, लोणचं इथं लोणचं, पापड. आपण आता दिवाळीचं घ्यायचं आहे. चला, बघू काय काय आणखीन काय काय आहे. बघा, इथं साबण आहेत, सगळे साबण आहेत. आपल्याला कपड्यात साबण घ्यायचे. एक एक बाबा, तू पटकन माझ्या संग. ते जाऊ दे तिकडं. हां, ठेव आता इथं. आपण घेऊया ना. हे सगळे मसाले आहेत. पुलाव मसाला, पनीर टिक्का मसाला. खोबरं घ्यायचं आहे. खोबरं परवड. खोबरं बघा, 340 रुपये किलो आहे खोबरं. हळद आहे घरात. हे सगळे मसाले इकडे, पूर्ण मसाले आहेत. सुहाना पनीर मसाला आहे बघा. सुहाना, सुहाना कुर्मा मसाला. हे सगळं मसाले भात, हे मसाले भाताचा मसाला हे बघा. बाजारात भरपूर आहे असं. आज तुम्हाला सगळं दाखवणार. हे काय काय आहे इथं. नूडल्स, नूडल्स, सुंठ पूड वगैरे काय दिसेना झाली आहे.
अहो, इकडे मागे घ्या.
10 रुपये. ते जिरे, जिरे.
हे कुठं आहे?
बघा.
सुरी दे की इकडं.
हिंग आहे घरी, हिंग नाही घेत. हिंग, तीळ काय घेणार नाही. लसूण चटणी.
भेटला का नाही ड्रायव्हर तुला?
ते जरासं जिरा, जिरा पावडर आहे, जिरा पावडर. जिरा पावडर कशाला पाहिजे आपल्याला? जिरा आहे घरात.
टाकली.
धने धने पावडर घेतो, धने पावडर घेणार आणि जिरे एवढं घेतो.
ते आहे ते तुझ्यावर यायला पाहिजे सगळं.
धने पावडर, जिरे पावडर, चटणीचा बुक्का घ्यायचा.
काय सांगितलं तुम्हाला?
चटणीचा बुक्का घेतात. लिस्ट कुठं गेली? गाडीतच राहिली. चला आता तिकडं पलीकडे. आता पलीकडे बघूया काय काय आहे. ते झालं इथं. तिखट घ्यायचं आहे, तिखट तिखट बुक्का. सोन्या पप्पा कुठं आहे? अ, जरा थांबा, वाट द्या. इथं गुळ आहे, गुळ आहे, तूप आहे, सगळं आहे. हां, या आता इथं. मैदा 500 ग्रॅम, 1 किलोच आहे का नाही? बरं आहे. 40, 4 4 आणि 8. बघा, तीन घेतले. 12, 12. आता रवा, रवा 2 किलो दाखवले रवा. आपल्याला रव्याचे लाडू करायचे आहेत, त्यामुळे दोन रव्याचे पाकिट घेतो, 1 किलो झालं. आता काय काय घ्यायचं आहे आणखीन परत? आता घरात चहा पूड काय राहिलं? बुक्का, बुक्का कुठं गेलं चटणीच्या? हां, जरा घी घेऊया, घी. हां, घी नाही, हे डालडा घेऊया थोडासा मोहन टाकायला. बुक्का बघा, बुक्का. हे बघा, इकडे बिस्किटांचं आहे सगळे, सर्व बिस्किट इथे आहेत. पार्ले कितीला आहे बघ हे बिस्किट? हा बघूया. आणि घेऊन घेऊन काय पार्ले आहे हे. पण
150 रुपयाला.
एवढा मोठा काय करायचा? पडतंय कसं? नाही पडणार.
पडलं मी तिकडनं सारलंच तिकडे दुसरं.
असं तिकडे त्यांची माणसं आहेत भरपूर. काय आता घे की कुठला ते बिस्किट पुडा.
घे की, हे मोठा एकच घे की.
घे, काय नाव त्याचं? त्याच्यावर काय फ्री आहे बघ. बरं चला. हां, आता काय घ्यायचं राहिलंय? आता डाळी, हे उडदाची डाळ ती घेऊ दे की मला. मूग डाळ अर्धा किलो. हं? पेस्ट आहे की घरात? अजून का सपली आहे तर. झालं, डाळी घेतलेल्या आहेत. उडदाची डाळ घेणं महत्त्वाचं आहे. उडदाची डाळ, उडदाची डाळ कुठं? हां, ही उडदाची डाळ त्यात मिक्स करायला चकलीच्या भाजणीत. घे की मग तुला पाहिजे तर. काय एवढं?
फुटाण्याची डाळ.
घेतली की.
केव्हा घेतली?
घेतली.
घेणार आहे. कोलगेट घेतलंस? थांब बाबा, निरमा घेतो अगोदर. ही रेग्युलरच घ्यावं आता आपण. निरमा कुठलं घ्यायचं?
मिरची पावडर लावली का? ही एवढी मोठी आहे.
अहो, मिरची पावडर तिखट पाहिजे, काश्मीरी नको आहे आपणाला. चकलीला जरा तिखट पाहिजे. कुठं गावली बघू. चला दाखवा, चला. जरा तिखट होती झणझणीत. पावडर, मिरची पावडर, जरा तिखट मिरची पावडर बघा. वरती आहे की वरती लवंगी. अगो, ही लईच तिखट आहे.
मला दोन कुठली घेऊ?
घ्या होय ती. घ्या की तिखट लवंगी मिरची जरा जरा घालायची, ते घ्या मग. काय होतंय तिखट?
मिरची पावडर.
अरे, सुंठ पूड वगैरे काय घावन झाले काय म्हणायचे असं? सुंठ पूड वगैरे काय सापडतच नाही बघ, असं आहे. मला मग लय वैताग येतो नाही काय. भोसले मसाला, मटार पनीर मसाला. हे काय वाटेल ते ठेवलंय मी. इलायची पावडर आहे, गावली गावली गावली. तेवढी पावडर आहे का नाही यात? बघा की थोडीशी आहे.
लवंग.
राजेशाही मसाले.
ती बास, याच्यापेक्षा लहान नाही मिळत.
ठेवा ठेवते. कितीला आहे ती?
98 रुपये.
घ्यायलाच पाहिजे ना. दुसरी ती कशी आहे?
बारकी आहे का बघ, ती पण 84 रुपये.
ए, आहे की समोर दिसन झालंय होय, ते घे की. उठा, मला काय गावत.
बारकी आहे का बघा.
तिखट तिखट सगळं काय.
मोठ्याच आहे तुम्ही, बारक्या नाही का?
तिथे काही बारक्याच पॅकिंग केलं नाही वाटतं.
नाही, दुसरी घ्यायला येईल बाहेर.
चला बाहेर आणा. मिरची पावडर आहे की? हे काय मिरची पावडर?
होय की मग, तशीच आहे ती तिथं. बारीक पाकिटच नाही. तिकडे आहे का दुसरीकडे?
ए, कितीला आहे काय किंमतच कळून झाली याच्यावरती. याच्यावर काय आहे? किती किंमत आहे याच्यावर?
84.
हा, काय कळण झाले. बिर्याणी मसाला, बिर्याणी मसाला बघा.
85 रुपये आहे. मग दुसरीकडे घ्या बारकी मिरची पावडर एवढी एवढी.
चालतंय. अजून काय लगेच चकलीला सुरुवात नाही करायची. अगोदर खोबरं, इलायची सगळं झालं.
ठीक आहे, मोरी घे.
सुंठ पूड बघ की आहे का तिथं.
बारकी काय आणायचं नाही बारकी पाकिट आहे ते कुठे नाही तिथं.
सुंठ पूड आहे तिथं, आणायचं आमच्या.
ठीक आहे मग. पुढे दुसरी आहे.